नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, आपण अनेकदा लोकअदालत किंवा कोर्टामध्ये जेव्हा जातो तेव्हा वैकल्पिक वाद निवारण कक्ष याबद्दल ऐकत असतो, पण या ठिकाणी कोणत्या पद्धतीनं काम केलं जातं किंवा याची सुरुवात कशी झाली, या संकल्पनेमागचा उद्देश काय, हेतू काय आहे, याविषयी सर्वांच्याच मनात काही प्रश्न असतात, कुतूहल असतं. आणि याच विषयी आज आपण आजच्या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत गिरिजेश कांबळे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली यांच्याकडून. नमस्कार सर.
नमस्कार.
Akashvani Sangliच्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आता मी जसं म्हटलं तसं राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण ही संकल्पना काय आहे किंवा या मागची भूमिका काय आहे याचा थोडासा इतिहास आपण सुरुवातीला आपल्या श्रोत्यांना सांगूया.
नक्कीच. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण म्हणजे नालसा ची स्थापना विधी सेवा प्राधिकरण कायदा एकोणीसशे सत्त्याऐंशी अंतर्गत करण्यात आली. यामध्ये राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण कार्यरत असून माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे मुख्य असून त्याची नामनिर्देश केलेले मान्य न्यायाधीश हे कार्यकारी अध्यक्ष असतात. त्याचनंतर राज्यस्तरावर राज्य विधी सेवा प्राधिकरण असते, जिल्हा स्तरावर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि तालुका स्तरावर तालुका विधी समितीची स्थापना केलेली असते. विधी सेवा प्राधिकरणाची स्थापना ही कोणतीही नागरिक आर्थिक किंवा इतर असमर्थतेमुळे, अपंगत्वामुळे न्यायदानापासून वंचित राहू नये, समाजातील वंचित आणि उपेक्षित घटकांना मोफत कायदेशीर मदत देऊन न्याय मिळवून देण्यासाठी वचनबद्ध आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणामध्ये आम्ही कायदेशीर जागरूकता, संरक्षण आणि प्रोत्साहन देण्यासाठी लोकअदालतीद्वारे विवादांचे सामंजस्याने आणि सामोपचाराने निवारण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. त्यांच्या कायदेशीर अधिकारांचा वापर करण्याचे अधिकार प्रत्येक व्यक्तीला मिळावे यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. आमचा उद्देश कायदा आणि गरजू लोक यांच्यातील दरी कमी करून सर्वांसाठी न्याय व न्याय समाज तयार करणे हा एकमेव आहे.
म्हणजे सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे, तो वेळेत मिळाला पाहिजे आणि कुणीही या न्यायापासून वंचित राहू नये, हा या विधी सेवा प्राधिकरणामागचा प्रमुख हेतू आहे.
नक्कीच.
म्हणजे वेगवेगळ्या स्तरांवर या प्राधिकरणाद्वारे काम केलं जातं. म्हणजे अगदी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांपासून ते अगदी तालुका स्तरापर्यंत विविध पातळ्यांवर याद्वारे लोकांना मार्गदर्शन केलं जातं, त्यांना कायद्याचं ज्ञान दिलं जातं.
हो. हो.
आता ह्याचे जे टप्पे तुम्ही सांगितलेत आता, याच्यावर वेगवेगळे अधिकारी काम करत असतात, तर ही रचना साधारण कशी असते याबद्दल काही सांगता येईल का?
हो. हो हो नक्कीच. जसं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कायम अध्यक्ष असून त्यांनी मानांकित केल्यानंतर जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात ते कार्यकारी अध्यक्ष असतात. त्याचप्रमाणे राज्यस्तरावर प्रत्येक उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश असतात ते याचे अध्यक्ष असतात व त्यांनी नामनिर्देशित केलेले जे उच्च न्यायालयाचे दुसरे न्यायाधीश असतात ते कार्यकारी अध्यक्ष असतात. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे जे अध्यक्ष आहे ते असतात प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आणि ते नामनिर्देशित केल्याप्रमाणे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर हे त्याचे सचिव असतात. त्याचप्रमाणे तालुका लेवलवरची जी समिती असते, तालुका लेवलवरचे जे प्रमुख न्यायाधीश असतात, मग ते दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर असो की जिल्हा न्यायाधीश असतो, तालुका स्तरावरची जे वरिष्ठ न्यायाधीश असतात ते त्याचे अध्यक्ष असतात. आणि त्यामध्ये बाकी इतर न्यायाधीश वर्ग तसेच इतर सामाजिक कार्यकर्तेसुद्धा त्यामध्ये सहभागी होतात आणि आपली कायद्याची जागरूकता लोकांपर्यंत करण्याचा प्रयत्न करतात. गरजू लोकांना न्याय देण्याचे काम आमच्या समितीतर्फे केले जाते.
म्हणजे न्यायाधीशांपासून वकील ते अगदी सामाजिक कार्यकर्ते अशा म्हणजे समाजातल्या प्रत्येक स्तरावरचे लोक या समितीमध्ये समाविष्ट असतात, जेणेकरून लोकांचे विविध प्रकारचे प्रश्न या समितीसमोर मांडले जाते.
हो हो नक्कीच मांडले जातात.
तर जसं आपण याचं उद्दिष्ट बघितलं की प्रत्येकाला न्याय हा मिळाला पाहिजे, कुणीही न्यायापासून वंचित राहू नये.
हां,
आता मगाशी तुम्ही जसं म्हणलात की याचाच एक भाग म्हणजे लोकअदालत, तर सर याविषयी थोडंसं काही सांगता येईल का आपल्या श्रोत्यांना?
हो नक्की. लोकअदालत किंवा लोकन्यायालय ही एकच संकल्पना असून एखादा वाद सामंजस्याने मिटवावा ही आपली प्राचीन परंपरा आहे. जसं पहिले गाव पंचायत असायचं, त्यामध्ये वरिष्ठ नागरिक आणि थोर म्हणजे समाजसेवक हे एकत्र बसून गावातील वाद सामंजस्याने मिटवत होते, त्या त्याला गाव पंचायत म्हणायचं. तीच संकल्पना घेऊन आपण लोक अदालतीची स्थापना केली आहे, ज्यामध्ये वरिष्ठ न्यायाधीश आणि एक सा सामाजिक कार्यकर्ता, वरिष्ठ वकील हे त्या पॅनलवर असतात आणि जो वाद असतो तो वाद दोन्ही पक्षकारांना बोलवून त्यांच्यामध्ये समजुतीने सामंजस्याने मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि हा जो वाद असतो, हा जो सामंजस्याने मिटवला जातो तो त्यामध्ये दोघांची खुशी असते आणि त्यामध्ये वेळ, पैसा हा सगळ्या गोष्टी वाचतोय, म्हणून जलद गतीने न्यायनिर्णयसुद्धा होते.
बरं. हां, म्हणजे अगदी शेवटी टोकापर्यंत जाऊन निवाड्याची अपेक्षा न करता किंवा तोपर्यंत न थांबता, वाट न पाहता तुम्ही दाव्याच्या कोणत्याही स्टेजला किंवा कोणत्याही टप्प्यावर लोक अदालतमध्ये आपलं प्रकरण प्रविष्ट करून तुम्ही न्याय मागू शकता किंवा समझोत्यानं त्याच्यामध्ये तोडगा काढता येतो.
हो, बरोबर. हं. बरोबर.
पण या लोक अदालतीमध्ये कोणत्या स्वरूपाचे दावे किंवा प्रकरणं समाविष्ट केली जातात?
हं. यामध्ये सर्व प्रकारचे दिवाणी न्याय दिवाणी प्रकरणे समाविष्ट असतात. कारण दिवाणी प्रकरणे म्हणजे जमिनीच्या संदर्भातचे वाद असो, मनाई हुकूम असो, वसुलीचे दावे असो, हे कसे तडजोड पात्र असतात. संपूर्ण दिवाणी स्वरूपाचे प्रकरणे याच्यात ठेवले जाते. त्याचबरोबर तडजोड पात्र फौजदारी प्रकरणे, ज्याच्यामध्ये आपल्या जे भारतीय दंडसंहिता आहे त्याच्यामध्ये जे काही म्हणजे तडजोड पात्र गुन्हे ठरवले आहेत, ज्याच्यामध्ये दोन्ही पक्षकार एकत्र घेऊन तक्रार करता आणि आरोपी यांच्यामध्ये सामंजस्याने तडजोड होऊन ते सुद्धा मिटवल्या जाऊ शकतात. विशेषतः चेक बाउन्सचे केसेस आहे, धनादेश अनादारी झाल्यासंदर्भात, कौटुंबिक वाद आहे, घर टॅक्स संदर्भात आहे, पाणीपट्टी, कामगार न्यायालयातील प्रकरणे आहे, हां, वाहन अपघातातील प्रकरणे आपण ठेवू शकतो, रक्कम वसुलीचे प्रकरणे आहे, महसूल संदर्भातील प्रकरणे, नोकरी संदर्भातील किंवा आणि ग्राहक मंचातील प्रकरणे यामध्ये आपण ठेवू शकतो.
म्हणजे अनेक प्रकारचे सर्वसामान्य लोकांना जे काही समोर प्रश्न निर्माण होतात किंवा त्यांच्यात जे काही ज्या पद्धतीनं वाद निर्माण होतात ते बहुतेक सर्व विषय या लोक अदालतीमध्ये समाविष्ट केले जातात आणि त्या आधारे दोन्ही पक्षकारांना, म्हणजे वादी असेल प्रतिवादी असेल, तर दोघांनाही योग्य तो न्याय त्यामध्ये दिला जातो.
हो, नक्की. हो.
आता यामध्ये जे काही समझोता केला जातो दोन्ही पक्षकारांमध्ये, तर त्या आधारे काहीतरी एक हुकूम केला जात असेल किंवा त्यामध्ये काहीतरी जी ऑर्डर पास होत असेल तर ती दोघांवरही बंधनकारक राहील.
हं. हो. हां. हो.
पण असं कधी होतं का की जर एखाद्याकडनं त्याची त्या पद्धतीनं जर कारवाई झाली नाही तर परत यावर काही अपील करता येतं किंवा कोर्टामध्ये परत जाता येईल का?
हां. हो. लोक अदालतमध्ये जो निर्णय असतो तो दोन्ही पक्षांच्या सामंजस्याने तडजोडीने झालेला असतो आणि त्याला लोक अदालतमध्ये जो एक अवॉर्ड पास केला जातो तो अंतिम निर्णय असतो. आणि जर समजून जा की एखाद्याने तो अवॉर्ड किंवा तो निर्णय नाही मानला तर त्याच्यावर एक्झिक्युशन पिटिशन म्हणजे दाखल करू शकतो आणि त्याची अंमलबजावणी आपण न्यायालयामार्फत करू शकतो. तो ह्या जो निर्णय होईल तो दोन्ही पक्षकारांच्या संमतीने झालेला असल्यामुळे त्याच्यावर अपील होणार नाही.
हां, म्हणजे अपील न करता फक्त आहे त्या हुकमाची अंमलबजावणी करणं एवढ्यापुरतीच तुम्हाला फक्त कोर्टामध्ये न्याय मागता येईल पुन्हा.
अंमलबजावणी. हो, हो.
सर, आत्ता जसं आपण म्हटलं की लोक अदालतीच्या माध्यमातून समझोता केला जातो, लोकांना न्याय दिला जातो, त्याच पद्धतीनं मेडिएशन हा सुद्धा एक प्रकार किंवा एक महत्त्वाचं चर्चा आपण म्हणूया की दोन्ही पक्षकारांमध्ये घडवली जाते.
हं. हो. बरोबर. हो.
तर या दृष्टीतून ही समिती कशा पद्धतीनं काम करते?
आता मेडिएशन म्हटलं म्हणजे मध्यस्थी करणं. आपण लोक अदालतमध्ये बघितलं, दोन्ही पक्षकारांना आपण समोरासमोर बोलवतो आणि त्यामध्ये तडजोड घडवून आणतो. मध्यस्थीची प्रक्रिया कसं होते की वाद जेव्हा खूप विकोपाला पोचलेला असतात तर त्यावेळी एकमेकाला सुद्धा हे लोक बोलायला पाहत नाही, दोन्ही पक्षकार एकमेकाच्या अगेन्स्ट असतात. तर अशा परिस्थितीत मग आपण ते मॅटर मध्यस्थी मेडिएशनसाठी पाठवतो. त्यामध्ये जो मेडिएटर जज असतो त्याला तो नामनिर्देश केलेला असतो, त्याचं ट्रे व्यवस्थित ट्रेनिंग झालेले असते. तर तो ह्या लोकांना पहिले दोन्ही एकत्र बोलवतो, त्यांचे मन ऐकून घेतो, एकटे एकटे बोलून त्यांचा नेमका काय वाद आहे तो ऐकून घेतो आणि त्याच्यातला तोडगा काढतो. आणि जेव्हा हा तोडगा निघतो तेव्हा हा दोघांचाही सामंजस्याने निघालेला असतो आणि त्यासाठी दोघंही जण तयार असल्यामुळे याच्यात हार जीत नसते, तर दोघांची पण जीत असते, दोघांचंही म्हणजे दोघंही जिंकलेले असतात. तर हा एक मिडिएशनचा खूप मोठा आहे. याच्यामध्ये जरी थोडासा वेळ लागत असेल बैठकीमध्ये तरी पण हा सगळ्यात प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे. आणि म्हणूनच आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने नव्वद दिवसाचं मिडिएशन फॉर नेशन हा उपक्रम चालू केलेला आहे. एक जुलैपासून तर तीस सप्टेंबरपर्यंत चालू आहे.
या मेडिएशनच्या माध्यमातून थोडक्यात दुरावलेली मनंसुद्धा जवळ येतात. हे मेडिएशन कोणकोणत्या प्रकारच्या दाव्यांमध्ये केलं जातं?
बरोबर. त्यामुळे दिवाणी स्वरूपाचे सर्व दावे मिडिएशनसाठी आपण पाठवू शकतो. त्याच पद्धतीने कौटुंबिक वाद आहे, विशेषतः जे पती पत्नीमधले दुरावलेले संबंध आहे, ह्या मिडिएशनच्या माध्यमातून बरेचदा एकत्र येतात, त्यांच्या भावना व्यक्त होतात, ते एकत्र येऊन जातात. तसेच चेक बाउन्सचे केसेस आहे, अपघात मोटार अपघात प्राधिकरणाकडले जे दावे असतात त्याच्यासुद्धा आपण मध्यस्थी करून तडजोड घडवून आणतो. ग्राहक मंचामध्ये सुद्धा आपण मेडिएशन होते, कामगार न्यायालयातले पण प्रकरण आपण येते, हे सगळे प्रकरण आपण या मध्यस्थीकरिता ठेवू शकतो.
कौटुंबिक न्यायालयाच्या दृष्टीतून एक फार महत्त्वाची गोष्ट आहे असं वाटतं.
खूप महत्त्वाची आहे.
म्हणजे काही जे संसार मोडकळीला आलेत किंवा उद्ध्वस्त होणार आहेत अशी घरंसुद्धा या माध्यमातून वाचतील, ती पुन्हा जोडली जातील एकदम.
हं. जोडले जातात. हं.
लोकअदालत साधारण वर्षातून किती वेळा आयोजित केली जाते, की त्याचा काही कालावधी असतो का?
तसं पाहतो म्हटलं तर मान्य सर्वोच्च न्यायालय लोक अदालतचा एक प्रोग्राम ठरत असतो आणि वर्षातून चार वेळा ते लोक अदालत टप्प्याटप्प्याने घेतल्या जाते. तसं एक कायमस्वरूपी लोक अदालतसुद्धा असते. तर त्यामध्ये जसं आपण वर्षाची वाट न पाहता, जसं आता तेरा सप्टेंबरला एक लोक अदालत आहे, परंतु लोकांना वाटलं की बा आपल्याला लवकर हे करायचं, तेरा सप्टेंबरपर्यंत वाट न पाहता ते आजसुद्धा जाऊन न्यायालयात अर्ज देऊ शकतात किंवा वकिलांना सांगून की आपण परमनंट लोक अदालतमध्ये सुद्धा प्रकरण ठेवून तिथेसुद्धा एक रिटायर्ड जज, सेवानिवृत्त झालेले न्यायाधीश हे अध्यक्ष म्हणून बसलेले असतात, त्यांच्यासमोर आपण ते प्रकरण पाठवू शकतो. ते कायमस्वरूपी लोक अदालत असते, परंतु वर्षातून तसे चार वेळा लोक अदालत येतात.
म्हणजे त्या तारखेची वाट न पाहता तुम्ही केव्हाही जाऊन समझोता करू शकता आणि वादावर तोडगा काढू शकता.
हो, नक्की.
म्हणजे न्यायाच्या दृष्टीतून हे फार महत्त्वाचं पाऊल आहे किंवा फार महत्त्वाचा टप्पा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, बरोबर.
तसंच मेडिएशनच्या बाबतीत मेडिएशन पण काही केसमध्ये ठराविक काळानंतर केलं जातं किंवा कोणत्या टप्प्यावर केलं जातं असं काही आहे का?
नाही नाही नाही, असं कुठलीही टप्पा ठेवलेला नाही आहे. म्हणजे ज्यावेळेस वाटते पक्षकारांना त्यावेळेस, म्हणजे इव्हेन प्रकरण कोर्टात दाखल करायच्या पूर्वीसुद्धा तुम्ही मेडिएशनसाठी अर्ज करू शकतात किंवा दाखलपूर्व प्रकरणं हे सुद्धा लोक अदालतमध्ये ठेवू शकता. त्यामध्ये सुद्धा आता बरेचदा कसं होऊन जाते की आपण कोर्टात केस दाखल करायची आहे बा, पण त्याच्या पहिले जर तडजोड होत असेल तर त्यासाठी दावा दाखल पूर्व मेडिएशन मध्यस्थी केल्या जाते आणि ते सुद्धा आपण करून घेतो. आणि आता अंतिम निर्णयाला लागले, इव्हन अंतिम आर्ग्युमेंट जरी झालं, युक्तिवाद जरी झाला, त्यावेळेस जरी वाटत असेल पक्षकारांना की इव्हन कोर्टाला, न्यायाधीश साहेबांना वाटत असेल की बा यांच्यात तडजोड होऊ शकते, तर ते प्रकरणसुद्धा मध्यस्थीकरिता पाठवल्या जाऊ शकतात.
हां, म्हणजे अगदी पुराव्याच्या किंवा आर्ग्युमेंटच्या शेवटच्या टप्प्यावर जरी गेलं तरीसुद्धा, म्हणजे दावा दाखल करण्याच्या पूर्वीपासून ते अंतिम न्यायापर्यंत ह्या कोणत्याही टप्प्यावर लोक मेडिएशन घेऊ शकतील किंवा लोक अदालतीच्या माध्यमातून सुद्धा समझोता करून घेऊ शकतील.
तरी
लोकअदालत किंवा मेडिएशन या माध्यमातून कोणत्या प्रकारचे फायदे किंवा लाभ या पक्षकारांना होतो असं काही आपल्याला सांगता येईल का? म्हणजे ज-, जसं आपण म्हटलं की त्यांच्यात एक मनोमिलन तर होतंच, पण त्या व्यतिरिक्त आणखीन कोणते फायदे त्यांना होतील?
हो. लोकअदालत, लोकन्यायालय किंवा आपला मध्यस्थी मिडिएशन मार्फत जे आपण प्रकरण ठेवतो ते कसं दोघंही पक्षकारांच्या संमतीने ठेवल्या जातात. त्यामध्ये दोन्ही पक्षकारांची संमती असते, तडजोड होते, त्यामध्ये त्यांचा जो वाद आहे तो सामंजस्याने मिटतो. यामध्ये त्यांची वेळेची, पैशाची बचत होते. जो निर्णय होतो तो दोन्ही पक्षकारांना मान्य असतो. त्यामुळे हा अंतिम स्वरूपाचा निर्णय असल्यामुळे याच्याविरुद्ध अपील होणार नाही आणि कोर्टामार्फतच त्याची अंमलबजावणी केल्या जाते. त्यानुसार कोर्टातून त्यांना जी फी आहे ती सुद्धा तशी परत मिळते. यामध्ये वेळ, पैसा सगळं वाचतो.
मानसिक त्रासही वाचेल, शारीरिक त्रासही वाचेल.
हो, तो वाचतोच.
<laughs> कोर्टात जाणं येणं किंवा तारीख म्हणली की त्यासाठी असणार एक टेन्शन, पुन्हा अपिलात जाईल का कुणी, ही एक शंका असते.
हं. नक्कीच. हं.
तर ह्या सगळ्याच दृष्टीतून वेळ लागणारा कालावधी, कारण आपण पाहतो की काही प्रकरणं कित्येक वर्ष चालत असतात, म्हणजे अगदी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष, आणि वाद अगदी छोटा असतो, किरकोळ असतो.
हो. हं. छोटा असतो.
तर त्या दृष्टीतून सुद्धा हे लोकअदालत आणि मेडिएशन हे प्रभावी माध्यम आहे, लोकांसाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतं. आणि तुम्ही जसं म्हणालात की कोर्ट फी हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तर ती सुद्धा ह्याच्यामध्ये लोकांना परत मिळेल.
महत्त्वाचा विषय. हां.
मग आता यासाठी जेव्हा आपल्याला प्रकरण लोक अदालतीमध्ये द्यायचं आहे किंवा मेडिएशनसाठी द्यायचं आहे, वेगळा काही अर्ज आहे का, तो कशा पद्धतीनं दिला जातो, त्याची काही प्रक्रिया आहे का?
नाही, असा विशेषतः अर्ज नाही आहे.
हं.
म्हणजे जर पक्षकाराला वाटलं तर तो तोंडी कोर्टाला सांगू शकतो किंवा वकिलाला सांगून एक अर्ज न्यायालयासमोर ठेवू शकतो की बाबा आमचं प्रकरण हे लोक अदालतमध्ये किंवा मिडिएशनसाठी ठेवा. मग अशा वेळेस किंवा कधी-कधी कोर्टाला स्वतःला वाटते, आता दोन भावामधलं भांडण आहे, वाद चालूच आहे, जागेचा एक जर विषय असेल तर कोर्टाला स्वतः वाटते की भावाचा जो आहे तो जर सामंजस्याने मिटला तर ते सुद्धा स्वतः एक्झिबिट वनवर जे आहे ते ऑर्डर करून न्यायालयसुद्धा स्वतः रेफर करू शकतात. म्हणजे विशेष असा अर्ज नाही आहे, पण ते साधा अर्ज जरी दिला की आमचं प्रकरण लोकअदालत किंवा लोक न्यायालय किंवा मेडिएशनला पाठवा तर होऊ शकते.
बरं, या व्यतिरिक्त आपल्या राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या मार्फत आणखीन काही योजना आहेत का जेणेकरून लोकांना यातनं समुपदेशन व्हावं, याची माहिती मिळावी यासाठी?
हो आहे. म्हणजे न्यायालय, न्यायाधिकरण, प्राधिकरण यांच्यासमोर कोणतेही प्रकरण किंवा कायदेशीर कारवाई चालली असेल तर अशा याच्यात लोकांना मोफत विधी सेवा किंवा सहाय्य पुरवल्या जाते. यामध्ये खर्च, वेळेची बचत करून तांत्रिक बाबीची अडचण आपण टळून जलद गतीने न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. बरेचदा का होऊन जाते की लोकांना वाटते की आपण कोर्टाची पायरी चढावू नये, वकिलांची फी आपल्याला देता येणार नाही. बरेच जण गरीब लोक असतात, त्यांना वकील म्हटलं की पैसा आणि वेळेचं येते, तर त्यासाठी आपल्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडून मोफत वकील दिला जातो, त्यांना मोफत सल्लासुद्धा दिला जातो. कैद्यांना आणि न्यायाधीन बंदींनासुद्धा मोफत विधी सेवा पुरवली जाते.
म्हणजे ही एक महत्त्वाची सेवा आहे जी गरिबांपासून अगदी कैदेत असलेल्या व्यक्तीला सुद्धा त्यामार्फत आपण त्याच्यासाठी योग्य तो न्याय देऊ शकतो.
हो,
म्हणजे न्याय प्रक्रियेचं पूर्ण ज्ञान पण आपण देऊ शकतो.
बरोबर. त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांना कायद्याची जागरूकता व्हावी, तळागाळातील लोकांना कायद्याविषयी माहिती व्हावी, यासाठी आम्ही गावोगावी जाऊन ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, शाळा, कॉलेज यामध्ये जाऊन आम्ही कायदेशीर शिबिर घेत असतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या कायद्यांचे लहान मुलांपासून तर वयोवृद्ध लोकांपर्यंत त्यांच्या संदर्भात असलेल्या सर्व कायद्यांची माहिती त्यांना देतो, त्यांना जागृत करण्याचे कामं करतो. त्यांना कशा पद्धतीने वकील मिळू शकतो व कायदेशीर सल्ला मिळू शकतो, कायद्याविषयी त्यांना जागरूक करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न आपला विधी सेवा प्राधिकरणाकडून केला जाते.
अच्छा, म्हणजे केवळ फक्त वादातीत प्रकरणच असतात असं नाही, तर लहान मुलांनाही त्यांचे जे अधिकार आहेत, जे त्यांचे जे हक्क आहेत याविषयी जाणीव त्यांच्याही मनात निर्माण होणं गरजेचं आहे.
हां,
कारण आता अलीकडच्या काळात लहान मुलांच्या बाबतीतही खूप गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं दिसतंय, तर तेही महत्त्वाचं आहे.
वाढत चाललं आहे.
आणि अगदी वयोवृद्ध जे लोक आहेत त्यांच्याही बाबतीत अनेकदा अशा काही वेगळ्या घटना घडलेल्या आपल्याला वाचनात येत आहेत, आपण पाहतोय टी व्हीवर. तर यासाठी सुद्धा वृद्ध लोकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणं गरजेचं आहे, अधिकारांची जाणीव करून देणं गरजेचं आहे. जर लोकांना मार्गदर्शन हवं असेल तर त्यांनी कुठे संपर्क करावा, त्यासाठी त्यांना कुठेही मदत मिळू शकेल, याविषयी आपण काही श्रोत्यांना सांगूया.
हां, हो, नक्की. आता पहिले सुरुवातीला मी सांगितलं की विधी सेवा प्राधिकरण हे राष्ट्रीय स्तरापासून तर तालुका स्तरापर्यंत आहे. तर एक तालुक्यातला सुद्धा व्यक्ती तालुका विधी सेवा समिती किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडे लेखी अर्ज देऊन कायदेशीर सल्ला मागू शकतो, कायदेशीर वकील मागू शकतो. जर तो अर्जदार म्हणा किंवा जो मागणी करणारा व्यक्ती, स्त्री, म्हातारे हे कोणी जर अशिक्षित असेल किंवा त्यांना लिहिता येत नसेल तर अशा ह्याच्यात आम्ही स्वतः त्यांचा अर्ज लिहून घेतो आणि त्यांच्यावर त्याची सही किंवा अंगठा घेऊन त्याच्यावर मग आम्ही कार्यवाही करत असतो. यासाठी आपला एक टोल फ्री नंबर पण असतो. जर समजून त्याला कोणी येऊ शकत नसेल आपल्या ऑफिसपर्यंत तर तो आपला एक टोल फ्री नंबर आहे एक पाच एक शून्य शून्य, याच्यावर तो कॉल करून ते कायदेशीर सल्ला मागू शकतात आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचा कार्यालय आहे, प्रत्यक्षात येऊन सुद्धा माहिती घेऊ शकतात.
श्रोतेहो, एक पाच एक शून्य शून्य हा टोल फ्री क्रमांक आहे, तो नक्की लिहून ठेवा. आणि याचबरोबर आपल्या विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यालयात जे सांगली मिरज रोडला विजयनगर इथं आहे त्या ठिकाणीही जाऊन तुम्ही याबाबत योग्य ते माहिती घेऊ शकता आणि आपल्या कायदेशीर बाबींविषयी योग्य तो न्याय मागू शकता. सर, आज आपण इथे आलात, आमच्या सर्व श्रोत्यांना लोकअदालत किंवा मेडिएशन आणि एकंदरीतच राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात, जे काही कायद्याचं ज्ञान सर्व लोकांना देण्याचा प्रयत्न केला जातो, न्याय देण्याचा प्रयत्न केला जातो, याविषयी माहिती दिलीत त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.